पत्रकार बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या पुसदचे भूमिपुत्र सहकार सूर्य बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामप्पाजी आशेगावकर असतील, लोकनेते माजी मंत्री स्वर्गीय सॉरी माजी मंत्री मनोहररावजी नाईकसाहेब असतील, बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिरानी साहेब असतील, त्याचप्रमाणे माझे वडील संस्थापक स्वर्गीय स्वर श्रीरामप्पाजी आशेगावकर यांच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झालेल्या निधनानंतर बँकेचे म्हणजे पहिले बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिरानी साहेब होते आणि सत्याऐंशीला बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामप्पाजी आशेगावकर अध्यक्ष झाले होते. आणि एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला दुर्दैवी त्यांच्या निधनानंतर बँकेचे उपाध्यक्ष म्हणून माझे वडील होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव माझ्या वडिलांनी बँकेचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून कारभार पाहिला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन या दोन टर्ममध्ये मनोहरराव मनोहरभाऊ नाईक यांच्या नेतृत्वात वडिलांनी निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीत मनोहरभाऊंनी माझ्या वडिलांना बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि त्या काळात त्या दोन्ही एकोणीसशे शहाऐंशीपासून ते दोन हजार दोनपर्यंतच्या संचालक मंडळांनी अतिशय रक्ताचं पाणी करून आपली संस्था पुसदला स्थापन झालेली, पुसदच्या लोकांसाठी स्थापन केलेली, या सर्व नेत्यांनी आणि या प्रवर्तक मंडळाच्या जे काही सदस्य होते त्या सर्वांनी ही संस्था स्थापन केली. ही पुसद अर्बन बँक ही संस्था स्थापन करण्यामागे त्यांचा हाच हेतू होता की छोटा व्यापारी असेल, सामान्य नागरिक असेल, आपण पाहतो की छोटा व्यापारी असेल, सामान्य नागरिक असेल, ज्यांचा पेईंग कॅपॅसिटी नसते, अशा लोकांना राष्ट्रीयकृत बँका आणि बाकी बँकांमध्ये कर्ज मिळण्यासाठी अडचणी निर्माण होतात. आणि आपल्या पुसद शहरातला छोटा व्यापारी, सामान्य नागरिक सक्षम झाला पाहिजे या दृष्टीने या सर्व नेते मंडळींनी आपल्या पुसदमध्ये आपली ही पुसद अर्बन बँकेचं रोपटं लावलं होतं.
दोनपर्यंत आपल्या या पुसद अर्बन बँकेचं कार्यक्षेत्र हे जिल्हा कार्यक्षेत्र होतं आणि या जिल्हा कार्यक्षेत्र असताना आपल्या पुसद अर्बन बँकेच्या आपल्या पूर्ण जाळं हे जिल्ह्यात दोन हजार दोनपर्यंत जवळजवळ पंधरा शाखा आपल्या या पुसद अर्बन बँकेच्या होत्या आणि दोन हजार दोनपर्यंत, नंतर तुम्हाला डिटेल देतो आम्ही, दोन हजार दोनपर्यंत आपल्या बँकेच्या ठेवी ह्या एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाखावर होत्या. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की दोन हजार दोनमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यावेळेस असा कायदा होता की एखादी व्यक्ती एखाद्या पदावर दहा वर्ष राहिल्यानंतर त्या व्यक्तीला डबल अध्यक्ष होता येत नव्हती होता येत नव्हती. आणि त्यानंतर दोन हजार दोनची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत मी सुद्धा संचालक पदासाठी निव उभा होतो आणि दोन हजार दोनच्या निवडणुकीत सर्व सभासदांच्या, ठेवीदारांच्या, खात्या खातेदारांच्या आशीर्वादाने आपलं सर्व पॅनल आला आणि त्या पॅनल निवडून आल्यानंतर सर्व संचालक मंडळाने मला अध्यक्षपदाची धुरा दिली. दोन हजार दोनला बँकेचा अध्यक्ष झाल्यानंतर आमच्यात नवीन उत्साह होता, नवीन जोश होता. सर्व संचालक मंडळ, मॅक्झिमम संचालक मंडळ हे यंग होतं आणि आम्ही आपल्या बँकेचा विस्तार करण्याच्या दृष्टीने अतिशय प्रामाणिक प्रयत्न सर्वांनी केले आणि पहिले आम्ही पहिल्या तीन चार वर्षानंतर, पहिल्या टर्म नंतरच बहुतेक दोन हजार दोन ते बँकेचा विस्तार करण्याचं ठरवलं आणि त्यावेळेस सहकार कायद्यात तरतूद होती की तुमचं जर जिल्हा कार्यक्षेत्र असेल तर तुम्हाला जिल्ह्यालगतचं कार्यक्षेत्र, जिल्ह्यालगतचे जिल्हे आपल्याला मिळत होते, जिल्ह्या बाउंड्रीज आपल्या जिल्ह्याला लागून असलेले जिल्हे आपल्याला कार्यक्षेत्र मिळत होते. ते कार्यक्षेत्र आम्ही घेतलं, आपल्या बँकेचा विस्तार केला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या बँकेचा आम्ही कार्यक्षेत्र केलं आणि बँकेच्या अडतीस शाखांचा विस्तार करून अतिशय सक्षमपणे, पारदर्शकपणे काम करण्याचा प्रयत्न संचालक मंडळाने आम्ही केला आणि त्याला प्रतिसादही चांगला सर्व ठेवीदारांनी दिला. ऐंशी कोटीची असलेली बँक आपली हजार कोटीपर्यंत गेली. दोन हजार सोळाला झालेल्या नोटबंदी आणि त्यानंतर हजार कोटीच्या वर आपण गेलो होतो, परंतु नंतर नंतर कोरोना आला, हे आला आणि आणि हे करत असताना ठेवीदारां डिपॉझिटरचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करण्याचं काम हे आमचं पहिलं आहे आणि त्यालाच आम्ही प्राधान्य देत गेलो.
आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की सहकार खात्याचं स्टॅट्युटरी ऑडिट असेल, रिझर्व्ह बँकेचं इन्स्पेक्शन असेल, जसं बाकी सर्व बँकांचं पतसंस्थांचं होते तसंच आपल्यासुद्धा बँकेचं रिझर्व्ह बँकेचं इन्स्पेक्शन असेल, स्टॅट्युटरी ऑडिट असेल, ते सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत झालेलं आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं ठरवून दिलेल्या आपल्या बँकेत.
Sarkar live news.